सोलापूर शहरात दिवसेंदिवस अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला असून त्यामुळे सोलापूर शहरातील तरुण वर्ग व्यसनाधीन झालेला आहे. रात्रभर चालणारे डान्स बार, खुलेआम चालणारा मटका, जुगार, विषारी शिंदी, दारूधंदे तात्काळ बंद करावे या मागणीचे पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांना निवेदन देण्यात आले. पोलीस आयुक्तांनी आता ही कारवाई सुरू असून येत्या काळातही कारवाई सुरूच राहील असे सांगितले. या अगोदरही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अवैध धंद्यांविरोधात पोलिसांना निवेदन दिल्याने भल्याभल्यांचे धाबे दणाणले होते, परंतु पोलीस प्रशासनाकडून शून्य कारवाई झाल्याने शहरातील दोन नंबर धंदे त्याच वेगात अगदी राजरोसपणे चालू असल्याचे दिसून येत होते. शहराच्या हद्दवाढ भागात तर अगदी उघड्यावरच मटकेवाले ठाण मांडून बसल्याचे दिसून येत आहे. अशा धंद्यांवर कायद्याचा हातोडा चालवून सदरील दोन नंबर धंदे तात्काळ बंद करण्यात यावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने स्मरणपत्र देत कारवाईची मागणी केली आहे. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
जय महाराष्ट्र. मी जितेंद्र टेंभुर्णीकर, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहर संघटक. आज आम्ही पोलीस आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे. अवैध धंदे सोलापुरात चालणारे मटका, जुगार आणि ऑर्केस्ट्रा बार नियमबाह्य जे चालू आहेत, लेडीज बार, ह्याच्या विरोधात कडक कारवाई करा म्हणून आज आम्ही स्मरणपत्र दिलेलं आहे. आमचे सन्माननीय दिलीप बापू धोत्रे, सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागच्या महिन्यात हे त्यांना निवेदन दिले होतं. आज स्मरणपत्र देऊन त्यांना आठवण करून दिलेली आहे. माननीय आयुक्त साहेबांनी हे एक कर्तव्यदक्ष आहेत, त्यांनी आज आम्हाला आश्वासित केलं आहे की बाबा लवकरात लवकर ही नियमबाह्य लेडीज बार, ऑर्केस्ट्रा बार, मटका, जुगार हे असे प्रकारचे काही सोलापुरात चालू देणार नाही, हे लवकरच आपल्या निदर्शनास येईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळं आम्ही आज आयुक्त साहेबांना जे स्मरणपत्र दिलेलं आहे, त्यांनी जे दिलेलं आश्वासन आहे त्याच्यावर आम्ही सध्या तरी आज समाधानी आहोत. येणाऱ्या काळात बघू हे समाधान कुठपर्यंत टिकतं नसेल.
याप्रसंगी मनसे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, मनसे वाहतूक सेना शहराध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, वाहतूक सेना शहर उपाध्यक्ष निलेश कुलकर्णी, वाहन सेना सचिव सचिन अंजिखाने आदींची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.